B M C या देशातील सर्वात श्रीमंत महापालिकेत कोणाची सत्ता येणार याकडे सर्व देशाचं लक्ष लागलं असतानाच आता एका नव्या सर्वेने धक्कादायक माहिती समोर आली आहे. या सर्वेत मतदारांचे मराठी, अमराठी किंवा परप्रांतीय आणि मुस्लिम मतदार असे वर्गीकरण करण्यात आले आहे. यामध्ये एकूण मतदान किती होईल याची टक्केवारी आणि मतांचे विभाजन कसे होईल याचा एक अंदाज लावण्यात आला आहे. दोनशे सत्तावीस जागा आणि सतराशे उमेदवारांसाठी पंधरा जानेवारीला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये किती मतदान होईल आणि कोणाची मते महापौर ठरवतील, त्यासोबतच कोणाला आपल्या विजयाचा गुलाल लागेल, या सर्व प्रश्नांची माहिती या सर्वेमधून देण्यात आली आहे. या अहवालानुसार मतदार वाढले असले तरीही दोन हजार सतराप्रमाणेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पन्नास ते पंचावन्न टक्क्याच्या आसपास मतदान होण्याची शक्यता आहे. यामध्ये मराठी मतदार हे बेचाळीस टक्के भाजप आणि शिवसेनेच्या महायुतीला मतदान देतील असा एक अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे युतीला चौवेचाळीस टक्के, काँग्रेसला चार टक्के आणि इतरांना अकरा टक्के मराठी मते मिळण्याचा अंदाज आहे. यात मुंबईमधील मराठी मतांसाठी भाजप महायुती आणि ठाकरेंची शिवसेना मनसे यांच्यामध्ये क्लोज फाईट बघायला आपल्याला मिळण्याचा अंदाज आहे. यानंतर अमराठी मतदारांची टक्केवारी या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावू शकते असा अंदाज आहे. यानुसार भाजप आणि शिंदे सेनेला यातील त्रेपन्न टक्के मते तर ठाकरेंची शिवसेना आणि मनसेला यातील केवळ पंधरा टक्के मते मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. यासोबतच काँग्रेसला एकोणीस टक्के आणि इतरांना तेरा टक्के अमराठी मते मिळू शकतात असाच एक अंदाज आहे. यानंतर मुस्लिम मतदारांचे काँग्रेसला एक्केचाळीस टक्के, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांना अठ्ठावीस टक्के आणि भाजप आणि शिंदे सेना महायुती यांना केवळ अकरा टक्के मतदान मिळण्याची एक शक्यता आहे. एकंदरीत मराठी मते हे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्याकडे तर अमराठी मते हे भाजप आणि शिंदे सेना यांच्याकडे आणि मुस्लिम मतदार हा काँग्रेसकडे वळल्याचे चित्र आपल्याला स्पष्ट दिसत आहे. राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी, चित्रपटसृष्टी आणि महत्त्वाचे व्यापारी केंद्र असलेल्या शहरावर आपली सत्ता असणे म्हणजेच काही लहान राज्याच्या बरोबरीचा व्यवहार आपल्या हातात असणे आहे. आणि याच गोष्टीच्या प्रतिष्ठेमुळे एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी महापालिकेची सत्ता काबीज करण्यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावली आहे. यासोबतच शेकडोंच्या संख्येने असलेले अन्य पक्ष आणि अपक्ष उमेदवार हे देखील कोणाचं गणित बिघडवतील का याकडेही लक्ष देणे महत्त्वाचं ठरणार आहे. प्रचाराच्या विषयी बोलायचं झालं तर मुंबईचे रस्ते, पावसाळ्यात तुंबणारी गटारे, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या या सर्व गोष्टी एक ज्वलंत मुद्दा असताना देखील सर्वच राजकारणी आपापल्या सोयीने मराठी की परप्रांतीय किंवा हिंदू मुस्लिम हा मुद्दा समोर आणून एक त्याला भावनिक दिशा दिल्याचं दिसत आहे. त्यामुळे खरा मुंबईकर हा विकास कामांना प्राधान्य देतो की भावनिक मुद्द्यांना हे सोळा तारखेनंतरच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. तोपर्यंत मात्र नागरिकांनी आपल्या सोशल मीडियाद्वारे नेत्यांना प्रश्न विचारायला हवेत, मूळ मुद्द्यांना धरून निवडणूक लढवण्याचे आवाहन करायला हवे आणि आपल्या मागण्या मांडत राहायला हवे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Kissedar.